मला सोय नाही तर मतदान देऊन काय फायदा आहे आम्हाला?
पाणी नसल्यामुळे रात्री 3 वाजल्यापासून आम्ही इथं जाग आहे.
आम्ही त्यांचं ऋणी.
मतदान आम्हाला कुणालाच करायचं नाही.
ताईच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.
काम करीन त्यांना आम्ही मतदान करू.
पंकज ताईलाच करणार.
बीड जिल्ह्यामध्ये सध्या बीड लोकसभेची तयारी करताना सर्वच पक्षाचे उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. मात्र मुद्दा हा असणार आहे गावातील आणि जिल्ह्यातील विकासाच्या मुद्द्यावरून. बरं, गेल्या 5 वर्षामध्ये बीड जिल्ह्यातील गावांमध्ये काही विकास झाला का, या संदर्भातला आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय. आपण सध्या बीड तालुक्यातील तांदळाची वाडी या गावामध्ये आहोत. या ठिकाणच्या काही महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, गेल्या 5 वर्षापूर्वी तुम्ही खासदारकीसाठी मतदान केलं, मग मतदान केल्याच्या नंतर तुमच्या गावामध्ये काही सुधारणा झाली का?
नाही झाली. बोला की.
नाही झाली.
कोणती सुधारणा नाही.
पाण्याची तर आधी महत्वाचं आहे ना. पाणी नसल्यामुळे रात्री 3 वाजल्यापासून आम्ही इथं जाग आहेत, तरी 3 घागरी भेटल्यात फक्त आताशी.
गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही या गावामध्ये आलो होतो, त्यावेळेला लाईटीचा सुद्धा प्रश्न होता, तो लाईटचा प्रश्न सुटला का?
नाही नाही.
आज बी आम्हाला
आज काय अडचणी आहेत गावामध्ये आणि तुम्ही मतदान कुणाला करणार?
मतदान आम्हाला कुणालाच करायचं नाही. आम्हाला सोय नाही तर मतदान देऊन काय फायदा आहे आम्हाला? लाईटीची सोय नाही, पाण्याची सोय नाही. आमच्या लेकरांना अभ्यास करायचा असला तर उजेडाचं सोय आहे का? चंद्राचं जेव्हा उजेड पडेल तेव्हा लेकरं शिकतात. हे पाणी आहे का आम्हाला प्यायला? इतक्या वेळ थांबावं लागतं तेव्हा एक हंडा पाणी येतं.
प्रीतमताई गेल्या वेळेला खासदार होत्या, त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं होतं की या गावचे प्रश्न आम्ही सोडू आणि खासदारकीसाठी बजरंग सोनवणे सुद्धा उभे होते, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं आणि यावेळेला सुद्धा या निवडणुकीमध्ये उभे आहेत. मग गेल्या वेळेचे जे गावचे प्रश्न होते ते अजून सुटलेले नाहीत.
नाही सुटलेले सर, कारण की आम्हाला लाईट नाही, पाणी नाही. रस्तेच करून काय करता तुम्ही? रस्त्यांसाठीच फक्त बजेट येतं का? पाण्यासाठी नाही, लाईटीसाठी नाही. आम्हाला घरकुलं सुद्धा नाहीत, कोणतीच सोय नाहीये. फक्त येतात मतदान टाका आणि तेवढंच आमची मुलाखत घेऊन जातात, ते पुन्हा वापस फिरकून बघत नाही.
बरं, मग गेल्या 5 वर्षापूर्वी जे उमेदवार उभे होते आज सुद्धा तेच उमेदवार उभे आहेत. मग आज तुम्ही मतदान कुणाला करणार जर सगळेच उमेदवार तुमच्याकडे येतील मत मागायला?
आम्हाला जे सोय करल का ते त्याला आम्ही मनमोकळेपणाने सगळेजण मत टाकू. पण आमची लाईटीची सोय, आमची पाण्याची सोय झाली तर आम्हाला मत टाकता येईल ना. आम्हाला घरकुलं बी नाहीत, आम्ही गरीब लोक आहेत, हातापोटावरचे जीव आहेत आमचे. रोजगार केला तर आमचं घर चालतं सर.
नक्कीच बीड तालुक्यातील तांदळाची वाडी हे गाव आहे आणि या गावातील आणि परिसरातील मोठ्या प्रमाणात ऊसतोडणीसाठी लोक जात असतात, मजुरी करून या ठिकाणचे लोक जगतात. जरी गाव पातळीवरचे प्रश्न असले तरी मात्र हे प्रश्न जे आहेत ते खूप मोठे प्रश्न आहेत. अनेक वर्षांपासून या ठिकाणचा लाईटचा असलेला, पाण्याचा असलेला आणि शाळेचा असलेला प्रश्न तसाच खितपत पडू नये. गेल्या 5 वर्षांपूर्वी जे खासदारकीसाठी उमेदवार उभे राहिलेले होते त्या सर्वच उमेदवारांनी आम्हाला निवडून दिल्यास आम्ही प्रश्न सोडू असं सांगितलेलं होतं आणि खासदार प्रीतम मुंडे या निवडून आल्याच्या नंतर मात्र या गावातील अजूनपर्यंत प्रश्न सुटलेले नाहीत, मूळ प्रश्न अजून तसेच आहेत. त्यामुळे आम्ही कोणालाही मतदान करणार नाही अशी भूमिका या ठिकाणच्या काही महिलांनी घेतलेली आहे. मात्र आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.